तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनमध्ये दोन श्वानांचा मृत्यू तर अनेक श्वान गंभीर जखमी असल्याची खळबळजनक माहिती समोर येते. श्वानांची नियमित देखभाल, श्वानांच्या लसीकरणात झालेल्या हलगर्जीपणामुळे श्वानांच्या मृत्यूच्या आकडेवारीत गेल्या वर्षभरापासून वाढ झाली असल्याचा धक्कादायक खुलासा प्राणीमित्रांनी केलाय. तर उत्कर्ष ग्लोबल संस्थेत नागरिकांनी आपली श्वान ठेवू नये असे आवाहन करण्यात आले. अंबरनाथ पश्चिम भाजी मार्केट जवळ उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन ही श्वानांना लसीकरण करणारी स्वयंसेवी संस्था आहे. या संस्थेत परिसरातील भटक्या श्वानांचं संगोपन केलं जातं. दरम्यान अंबरनाथ पालेगावात राहणाऱ्या शीतल शिंगारे यांच्या सोसायटीतील एक भटकी कुत्री आपल्या पिलांसह इतर कुत्र्यांना चावा घेत असून तिचं विचित्र वागणं पाहिल्यानंतर या कुत्रीला उत्कर्ष फाउंडेशनमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र गाडीतून नेत असतानाच फक्त अर्ध्या तासातच तिचा मृत्यू झाल्याची माहिती पदाधिकारी नितीन गायकवाड यांनी शीतलच्या आग्रहानंतर दिली आहे. कुत्र्यांच्या झालेल्या झटापटीत ही कुत्री जखमी झाली, तसेच तिला रेबीज आणि डिहायड्रेशन झाल्यामुळे तिला गाडीतून उत्कर्ष फाउंडेशनमध्ये घेऊन जात असताना रस्त्यातच मृत्यू झाला असल्याचे सांगितले. मात्र शीतल शिंगारे यांनी काही वेळेआधीच फाउंडेशनच्या कर्मचाऱ्यांशी विचारणा केली असता कुत्रीला रेबीजची लक्षणं दिसत नाहीत, मात्र तिची तक्रार दाखल झाल्याने तपासणी करून कळवले जाईल असं सांगण्यात आले होते. संस्थेच्या या उडवाउडवीच्या उत्तराने शीतल शिंगारे यांना दाट संशय निर्माण झाला आणि त्यांनी प्राणीमित्र हिर राजपूत यांच्याशी संपर्क साधून उत्कर्ष फाउंडेशन यांच्या विरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तसेच उत्कर्ष फाउंडेशन या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक श्वान मृत अवस्थेत तर एक श्वान गंभीर जखमी असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. दरम्यान उत्कर्ष फाउंडेशनमध्ये श्वानांच्या लसीकरणात हलगर्जीपणा होत आहे, त्यांचे फीडिंग वेळेवर होत नाही, तसेच त्यांची योग्य देखभाल घेतली जात नसल्याने श्वानांचा मृत्यू झाला असल्याचे आरोप हिर राजपूत यांनी केले आहेत. तर पोलीस ठाण्यात त्यांची दखल घेतली जात नसल्याने नसल्याचे आरोपही त्यांनी केलेत.
मैडम, माजरा ये है कि उत्कर्ष हॉस्पिटल में जो बहुत टाइम से जो गलत जातियाँ हो रही है डॉग के साथ, अंदर मारा जा रहा है, उनको फीडिंग नहीं दिया जा रहा, अंदर डेड बॉडीज पड़ी थी, मैंने खुद अपनी आंखों से देखी है, बहुत बुरी कंडीशन में जो तीन दिन पुरानी लाशें थी, उसको लेके हम लोगों ने कंप्लेन फाइल की है, जिसमें सेक्शन एनिमल एक्ट के थ्रू इलेवन I one के थ्रू जो भी एक्शन होते हैं और सेक्शन जो अभी नया हमें गवर्नमेंट ने दिया है कानून ने थ्री ट्वेंटी फाइव सेक्शन लगा हुआ है।
और अभी पीएम हुआ है डॉग का, उसका रिपोर्ट मैडम आना बाकी है। मैडम मामला यह है कि अंदर इतना वार्निंग देने के बाद भी ये लोग सुधरे नहीं। ये एक सालों से मेरी नज़र के सामने सिलसिला चल रहा है, इसके पहले से कितना चल रहा है हम बोल नहीं सकते। तो जो भी मैं यहाँ के जो भी फीडर्स हैं या डॉग लवर, उनको यही बोलना चाहूँगी कि अंदर डॉग ना भेजे, क्योंकि अंदर ऑलरेडी डिस्टेम्पर केस है। तो मैडम पुलिस स्टेशन जाने पे नितिन वेलगे ने, जो P S P S I officer हैं, उन्होंने काफ़ी ये कंप्लेन को रोकने के लिए बहुत कोशिश की, जो बारह और तेरह तारीख को कंटिन्यूस हम लोग पुलिस स्टेशन में जाते रहे, लेकिन उसके बावजूद भी कंप्लेन नहीं हुई। तेरह तारीख को एनिमल वेलफेयर ऑफिसर जो कि विजय रंगारे हैं वो आए। काफ़ी बहस होने के बाद चौदह तारीख की रात लगती है जो डेढ़ बजे हमारी एफ I R register हुई। मैडम अंदर जो देखे गए हैं, मैंने तो डेड बॉडी दो ही देखी है जो कि एक केज में पड़ी हुई थी। अंदर ओटी में कितने थे मैडम वो हमें नहीं पता, तो हमें अंदर जाने की परमिशन नहीं थी। और काफ़ी गंदी हालत है, लोगों के मानना यह है कि अंदर मारा जाता है कुत्तों को और खाना नहीं दिया जाता। और मैं चाहती हूँ कि इसके ऊपर जो भी जायज़ एक्शन है नगर पालिका भी ले। मैंने नगर पालिका को भी एक लेटर दिया है अपना तरफ से कि वो कुछ एक्शन ले।
दरम्यान एबीसी नियम दोन हजार तेवीसच्या नियमांचे उत्कर्ष संस्थेकडून उल्लंघन झालं असून या संस्थेला ए डब्ल्यू बी आय कडून एक वर्षांपूर्वीच परवानगी नाकारण्यात आली आहे. तसेच संस्थेविरोधात अनेक तक्रारी प्राप्त झाल्याने त्यांचा परवाना रद्द करून पालिकेला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र असे असतानाही अंबरनाथ पालिकेने उत्कर्ष ग्लोबल या स्वयंसेवी संस्थेला निविदा जाहीर केली आहे. त्यामुळे प्राणीमित्रांनी पालिका प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.